गोष्टी आवडतात ना, बडबड गीतं लहान मुलांची, तुमचेच गीतं आहेत ते, तुम्हाला आवडतात ना? मग मी आता तुम्हाला म्हणून दाखवते. सगळे शांततेने बसा बरं का, गडबड करायची नाही, कारण हे बडबड गीतं आहे. मी आता तुम्हाला हे दाखवते. हे पहा, ही आई आणि आईचं बाळ, पाहिलं का? सगळ्यांनी बघितलं का? दिसतंय दिसतंय हां.
हो.
आणि हे खालची बडबड गीतं. आता याचे पानं उलटून सुद्धा मी तुम्हाला बडबड म्हणून दाखवणार आहे. बरं आहे ना? हां, हे पहा. हां, आटगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं रुपयाचं बाळा, तान्या बाळाला तीट लावू रे पावसात.
हां, आता कोणतं गीत आहे? एरे एरे पावसा.
आणि त्याची दुसरी लगेच एक दाखव.
आणि इकडे एग एग सरी. आता हे मुलं पावसात मस्त खेळत आहेत. चला आता आपण हे गीत मालतीबाईकडनं ऐकू. मालतीबाई सांगा आता.
हां, हे पहा मुलांनो, तुम्हाला की नाही मग मी हे गाणं म्हणून दाखवते बरं का. हे रे रे पावसाचं, आपण सगळेच पावसात भिजायला चालेल ना, मग काही हरकत नाही. मग हे पहा, मी आपण चला आपल्याला पावसात जायचे. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, पाऊस पडला झिम झिम अंगण झालं ओली चिम, पाऊस पडतो मुसळधार रान होईल हिरवगार. आता हे झालं का? आता तिसरी सांगते. ये ग ये ग सरी, तेच आहे. ये ग ये ग सरी माझं मडकं भरी, सर आली धावून मडकं गेलं वाहून, मडकं गेलं फुटून.
आता चौथी क चौथं गीत आहे आपडी थापडी आणि पाचवं गीत आहे करंगळी मरंगळी. हां, चला आता आपण म्हणू.
चौथी पण गाणं म्हणायचं बरं का पहिल्याला. आपडी थापडी असे कान धरायचे. आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल पाडू करू, धम्मक लाडू तेल काढू, तेलंगीचा एक कान धरग बेबी, दोन हाती धरले कान, शाहू म्याऊ पितळीतले पाणी पिऊ हाण आणि गडप.
पाचवं करंगळी मरंगळी. हं. चला आता आपण मालतीबाईंच्या मागे म्हणू.
आता आपण की नाही पाचवं आहे ते पण तुला म्हणून दाखवू. फार मजेशीर शहाणे आहे की नाही? तुम्हाला आवडलं ना ते? माताई पा. करंगळी मरंगळी मधलं बोट चाफेकळी, तळ हात मनगट कोपर खांदा, गळा गुटी हनवटी, भाताचं बोळकं वासाचं नळकं, काजळाच्या डब्यात देवीचं पाट, देवाच्या पाटावर चिमण्यांचा किलबिलाट,
सहावं गाणं आहे भटो भटो आणि सातवं आहे चांदोबा. चला आता आपण मालती काकूंच्या मालतीबाईंच्या मागे म्हणू आपण. चला मालतीबाई म्हणा आता.
अगं अवतार बरं आहे. आपण सहावं परत तुम्हाला म्हणून दाखवू. हे पहा किती मजेशीर चित्र आहे. म्हाताऱ्याने पहा कसं पेटी वळकटी घेतली, गावाला निघाल्या छत्री घेतली. आहे पहा, पहा बरं आहे का नाही?
हम्म हो.
आहे ना? मग आता मी तुम्हाला म्हणून दाखवते बरं का. हां. भटो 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 कुठे गेला होता? कोकणात. कोकणातून काय आणलं? फणस. फणसात काय निघाले? गरे. आणि गऱ्यात काय? आठोळ्या. तुम्ही खारे गरे, आम्ही खातो गरे. म्हशीला काय? चारखंड. तो अरे छोटे छोटे आहेत आपले मजे मजेशीर, हे छोटेच राहणार. हे असे तुकडे तुकडे आपल्याला आहे करायचे. चांदोबा चांदोबा लपलास का? झाडीत आमच्या मामाच्या वाडीत मामाने दिली साखर साय, चांदोबाला फुटले पाय. चांदोबा गेला राईत, मामा म्हणाला नव्हते माहीत.
आता आठवं गीत आहे माऊलीची पिल्लं आणि नऊ आहे लाडोबा.
तर माऊ मांजर तर मावती ना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असती, आणि तिचे बारीक बारीक पिल्लं झालेले बाळ तिचे. मग हे पाहत त्या पिल्लांची बाळाची आपण हे करू बरं काय. आठवं येते. मनी माऊच्या कुशीत झोपलंय कोण, इटुकले पिटुकले पिल्ल दोन, मिशमिश तिले कान, मिशमिश डोळे तिले कान, माऊची पिल्ल गोरी पान. आता हे पहा कसा घोड्यावर बसलाय मुलगा, आहे का पाहिलं का?
हम्म
हां, हे माऊने दाखवली त्यांना.
हम्म
हां, आता लाडोबा, या गाईचं काय नाव आहे? लाडोबा. घोड्यावर बसलेलं पाहिलं ना मुलगा कसा बसलाय? हां. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाची लाड करते कोण, आजोबाची मावश्या दोन.
अगंड बगंड.
बरोबर आहे ना?
हा, आणि इकडली कोणती अकरावी फजिती भोवऱ्याची.
हे पहा आता परत हे दहावं चालू आहे बरं का, बडबड गीतं, दहावं बडबड गीत आहे. आता मी तुम्हाला परत त्या दाखवायला गेले तर मलाच नाही दाखवते. अगंड बगंड डंग चिंकी डंग, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग, तिरकिट तिरकिट तडम तडम, फू फू फुगा फुगला टम, कडकड कड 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 कडकट कडा. संपलं.
हा, आता ती दुसरी कविता पुढली.
आता हे बा दुसरी दाखवत सांगते मी. अकरावी. गरगर फिरून दमला भोवरा, मनात म्हणाला थांबू का जरा, एका पायावर उभं कसं राहायचं, सारखं डोकंच खाली जायचं.
हां, बारावी कविता बा बारावं गीत आहे लव लव साळूबाई आणि तेरावं आहे कोण काय म्हणते.
पुस्तक त्यांना वाचून दाखवू.
हम्म.
हां, आता हे बारावं बरं का पोरांनो. हां, लव लव साळूबाई, लव लव साळूबाई, मामा येतो मामा येतो, झुकझुक गाडीतून नेऊन म्हणतो. अटक मटक मामी येते मामी येते, छानसा बॅट बॉल देऊन म्हणते. आबरू गबरू आबरू गबरू येतो बंट्या, देईन म्हणतो सगळ्या गोट्या. नको नको मी इथेच बरा, आईच्या कुशीत आनंद खरा.
हम्म.
आता हे बरंच होणार आहे. आता टी व्हीवर कोण काय म्हणतंय तेरावं बरं का. आता पीठ चाळायचंय आपल्याला. चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट, पीठ म्हणतं मला नीट चाळ. कोपऱ्यातली काठी म्हणे लागे न पाठी. पावसातला वारा म्हणे गारावेचा गारा. कढईतली पुरी म्हणे किती मी गोरी. आता माझी पाळी हवी लिमलेटची गोळी.
चौदावी कविता आहे, चौ चौदावं गीत आहे खार बाई खार आणि पंधरावं गीत आहे बाळाचं जेवण.
आता हे बा चौदावं खारबाई खार म्हणून दाखवते बरं का तुम्हाला. हां, खारबाई खार नाजूक नार, शेपूट सुंदर झुपकेदार. खारबाई खार भित्री फार, पाऊल वाजता झाली पसार. खारबाई खार चपळ फार, क्षणात होते नजरे पार. पा आता बाळ कसं जेवतंय ते पाहायचंय आपल्याला बरं का. बघा कसं आयटीत बसलेलं आहे. आता ते कसं जेवण करतंय कुरुम कुरुम. हा, आता मी सांगते तुम्हाला. पापड खाल्ला करम करम, लोणचं खाल्लं चटक मटक, भात खाल्ला गुटू गुटू, कढी प्याला भुरकून भुरकून, चटणी खाल्ली एक बोट, भरलं बाळाचं पोट पोट, ढेकर आली ढुसुक ढुसुक, बाळ भासलं खुदुक खुदुक.
हो.